गोष्ट चाळीसावी, शेवटची निरवानिरव. त्या लिंबाला पाणी घाला रे, सुकून जाईल नाही तर. त्या नवीन फणसाच्या झाडालाही घाला. श्यामची आई वातात बोलत होती. त्या वातात तिने स्वतःच्या हाताने नवीन लावलेली झाडे तिला दिसत होती. आजारी व अशक्त होती तरी त्या झाडांना ती खत घालायची, पाणी घालायची, त्यांची काळजी घ्यायची. पहाटेची वेळ होती. वातात आई बोलत होती. त्या बोलण्यात कसलाच मेळ नव्हता. क्षणात झाडांना पाणी घाल म्हणायची तर क्षणात ती पहा दवंडी देतायत, मला कानात बोटे घालू दे असे म्हणायची. त्या दिवशी सगळी मंडळी आईच्या भोवती बसली होती. सगळ्यांची तोंडे उतरली होती. त्या घरात जणू काही मृत्यूच येऊन बसला होता. तो बघा, त्या खुंटीवर श्याम बसला आहे. खाली ये रे गुलामा, लहानपणचा हट्ट अजून नाही का गेला? ये मला भेट. आईजवळ हट्ट नाही करायचा तर कुणाजवळ करायचा? पण आता पुरे, ये मला भेट. आईचे वातात बोलणे चालले होते. अक्का, अक्का, मावशी आईला हाक मारत होती. शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होती. नमू, तुझे तेल परत नाही केले, रागवू नको हो. श्याम, ये रे, तुझे थंड हात ठेव कपाळावर. आईचे शब्द ऐकून साऱ्यांचे डोळे भरून आले होते. कोणी काहीच बोलत नव्हते. सगळे स्तब्ध झाले होते. तुमची मांडी हीच माझी अब्रू. दवंडी देतात द्या म्हणावं. तुमचे पाय आहेत ना, मला कुंकू आहे ना कपाळाला, कोण माझी अब्रू नेणार? कोणता सावकार अब्रू नेईल? माझी अब्रू काही दागदागिन्यात, घरादारात, शेताभातात नाहीये. त्यांचे पाय, त्यांची मांडी, त्यांचे प्रेम यातच माझी अब्रू आहे. द्या रे त्यांची मांडी द्या, असे म्हणून आई उठू लागली. ती कोणालाही आवरेना. कसे तरी करून सगळ्यांनी तिला झोपवले. वडील आईचे डोके मांडीवर घेऊन बसले. आईला तहान लागली होती. मावशीने आईच्या तोंडात पाणी घातले. अक्का, मावशीने हाक मारली. आईने स्थिर दृष्टीने पाहिले व काही नाही, काही नाही असे हात हलवून दाखवले. थोडा वेळ आई शांत होती. माझं डोकं मांडीवर घेतलंय का असे आईने विचारले. हो, हे बघ, मी तुझ्या जवळच आहे असे वडील म्हणाले. अशी संपूर्ण रात्र वातात गेली. दुसरा दिवस उजाडला. पुरुषोत्तमला मावशीने राधाताईंकडून हेमगर्भाची मात्रा आणून ठेवायला सांगितले. हेमगर्भाची मात्रा शेवटच्या क्षणाला देतात. दोन मिनिटे जरा जास्त जीव राहतो. मावशीला आईचे चिन्ह काही बरे दिसत नव्हते. एका रात्रीत आईचे डोळे खोल गेले होते. त्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती. वडिलांचा उपवास होता, पण ते अशक्त झाल्यापासून दुपारी फक्त फराळ करायचे, सोजी खायचे. आई त्यांना म्हणाली, आज चतुर्थी आहे ना, जा स्नान करा, थोडी सोजी खाऊन घ्या, असे हाल करू नका स्वतःचे. तुटक तुटक मोठ्या कष्टाने ती बोलत होती. वडील उठले, स्नान करून देवळात गेले. येताना त्यांनी गणपतीचे तीर्थ आणले व आईला दिले. आईने धाकट्या पुरुषोत्तमला जवळ घेतले. त्याच्या तोंडावरून हात फिरवला.
अत्यंत क्षीण आवाजात ती म्हणाली, बाळ चांगला राहा, हट्ट करू नकोस. दादा अण्णा आहेत तुला, मावशी आहे, चांगला नीट वाग. पुरुषोत्तम रडू लागला. आई सारखी त्याच्या पाठीवरून हात फिरवत होती. सखू, साऱ्यांनी खाल्ले का? आईने विचारले. होय अक्का, मावशी म्हणाली. सखू, सगळी तुझीच आहेत. माय मरो पण मावशी जगो असे म्हणतात. पुरुषोत्तम, श्याम, चंद्री, गजू सगळे तुझीच आहेत. आई शेवटची निरवानिरव करत होती. ती तुटक तुटक बोलत होती. कितीतरी वेळाने एक एक शब्द बोलत होती. सगळे आईच्या भोवती जमले होते. दुर्वांच्या आजीकडे बघून आई म्हणाली, क्षमा करा, काही बोलले असले तर विसरून जा. आजी विरघळून गेली. आजीला वाईट वाटले. सखू, नानांना म्हणावं क्षमा करा, त्यांची मी मुलगीच आहे. बयोला म्हणावं क्षमा करा. पुन्हा शांत. मध्येच आई डोळे गरगर फिरवायची, मध्येच डोळे मिटायची. श्याम, एकच शब्द. मावशी आईला म्हणाली की आज त्याला बोलवते. मावशी भाऊंना म्हणाली, भटजींना बोलवा, गोप्रदाने सोडवा. मरताना गाय दान द्यावी असे म्हणतात. गाय नसेल तर काही पैसे गोप्रदान या नावाने देतात. आईच्या हातून गोप्रदाने सोडण्यात आली. आईला आता बोलता येईनासे झाले. तिची वाचा गेली. ती नुसती बघायची. पुरुषोत्तमच्या अंगावरून हात फिरवायची. मध्येच बोट वर करून देवाकडे जाते असे सांगायची. बराच वेळाने होती नव्हती ती शक्ती एकवटून ती भाऊंना म्हणाली, तुम्ही जपा, हाल करू नका. मी सुखाने या मांडीवर. तिला पुढे बोलवेना. सगळे शांत होते. आईचा जीव जाऊ लागला. इतक्यात गावातील वैद्य कशाप्पा आले. त्यांनी नाडी पाहिली. अर्धी घटिका, ते खिन्नपणे म्हणाले व गेले. शेजारच्या जानकी वहिनी व राधाताई आल्या. नमू मावशी बसली होती. इंदू होती. तिथे स्मशान शांतता होती. आई आता जाणार यात शंका नव्हती. तिला श्याम व चंद्री भेटली नाहीत. गजू भेटून गेला, वडील म्हणाले. आईचे ओठ हलले. असे वाटले की तिला काही बोलायचे होते की काही सांगायचे होते, पण तिला बोलवत नव्हते. ते ओठ राम म्हणत होते की श्याम म्हणत होते काहीच कळत नव्हते. राधाताईंनी हेमगर्भाची मात्रा उगाळली आणि खाली जाणाऱ्या जिभेला त्यांनी चटका दिला. सगळ्यांनी जपा, आई म्हणाली. काही सांगायचे आहे का? राधाताईंनी मोठ्याने कानात विचारले. आईने नाही अशी खूण केली. घरामध्ये मृत्यू आदल्या दिवसापासून आला होता. शेवटच्या क्षणांची तो वाट पाहत होता. पुन्हा एकदा आईने जोर केला व म्हटले, सारे सांभाळा, देव आहे. शेवटची लक्षणे दिसू लागली. जीभ आत ओढली जाऊ लागली. देवाघरी जाण्याची वेळ आली. राधाताईंनी गंगेचे दोन थेंब तोंडात टाकले. तुळशीपत्र तोंडात ठेवण्यात आले.
आईला घोंगडीवर ठेवण्यात आले. देवाकडे जाताना विरक्त होऊन जावे लागते. थोडा वेळ गेला. राम ऐकू आले. आईने राम म्हटला. सगळ्यांना सोडून आई गेली. श्यामची आई निघून गेली. श्यामची पुण्याई गेली. भाऊंची पुण्याई गेली. पुरुषोत्तमवरचे मायेचे छत्र गेले. श्याम व गजानन यांच्या जीवनात त्यांना स्फूर्ती देणारी, प्रेम देणारी देवता गेली. चंद्रीचे माहेर गेले. नाना आजी यांची आवडी गेली. गडी माणसे यांची बयो गेली. जगातील जंजाळातून सुटून श्यामची आई मोठ्यांच्या कुशीत प्रेमाची ऊब मिळावी म्हणून गेली.